आज आपण अगदी सोप्या पद्धतीने जिभेवर ठेवताच विरघळणारी बेसनाची वडी बनवूयात. बेसनाची वडी बनवताना खूप जास्त तुपाचा वापर होतो. आज आपण इथे एक थेंबही तूप न वापरता बेसनाची वडी बनवूयात. चला बनवायला सुरुवात करूयात. व्हिडिओ नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स सहित मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला एक छोटूसं आणि महत्त्वाचं निवेदन, रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिले एक वाटी आपल्याला इथे बेसन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 3 वाट्या आपल्याला तेल घालायचं आहे. काही जास्त ऑइली बनणार नाहीये, तेलकट तेलकट लागणार नाहीये, खूप मस्त बनते आणि जबरदस्तच बनते. अशी मिठाई तुम्ही आजपर्यंत खाल्ली नसेल तर जरूर बनवा. बघा, 1 वाटी बेसनामध्ये 3 वाट्या तेल घालून आपण हे मिक्स करून घेत आहे. इथे तेल आपल्याला अनफ्लेवर्ड वापरायचं आहे, ज्याला स्वतःचा काही वास नसतो असं तेल वापरावं. आणि अजिबात हे गुठळी न होऊ देता हे आपण असं मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स झालंय हे पाहू शकता तुम्ही. आता आपण याला साईडला ठेवूयात आणि ज्याच्यामध्ये आपल्याला ह्या वड्या सेट करून घ्यायच्या आहेत त्याला बेकिंग पेपर असेल तुमच्याकडे तर तो वापरा, किंवा मग तुपाने तेलाने ग्रीस करून घेतलं तरीही चालेल. तेलाने सुद्धा ग्रीस करू शकता, कारण या वडीमध्ये जे आपण बर्फी बनवतोय बेसनाची याच्यामध्ये तेलाचाच वापर झालेला आहे, त्यामुळे अजिबात तेलाचा वगैरे वास लागणार नाही. बेकिंग पेपर जर असेल तर बेकिंग पेपर आथरून घ्या. आता आपण एका कढईमध्ये 1 वाटी पाणी घातलं, त्याला 3 वाटी साखर घालतोय. प्रमाण तुम्ही लक्षात घ्या, 1 वाटी बेसन, 1 वाटी पाणी, 3 वाटी साखर, 3 वाटी तेल. आता हे मिक्स करून घेणार आहे आपण. इथे साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. आपण हलवाईच्या दुकानातून बेसनाच्या वडी किंवा बेसनाची बर्फी विकत आणतो तेव्हा त्याचा जो सॉफ्टपणा असतो, जो स्मूथपणा असतो, जो अगदी सॉफ्ट असतात, असं जिभेवर ठेवताच विरघळतील अशाच त्या वड्या असतात आणि याच ट्रिकने त्या बनवतात. तीच पद्धत आज आपण पाहत आहे. पाहू शकता इथे छान साखर विरघळून झाली, मस्त अशी उकळी आपल्या या साखरेच्या पाकाला आलेली आहे. त्याच्या आपण फूड कलर घातलाय बघा, पिवळा रंग घातलाय. पूर्णपणे ऑप्शनल आहे, घालावासा वाटला तर घाला, नाही तर स्किप करू शकता. साखर विरघळून 2-3 सेकंद झाले असतील आणि आता आपण हे बेसन जे मिक्स करून ठेवलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. साखरेचा कुठलाच पाक आपल्याला याच्यामध्ये करायचा नाहीये, म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं अगदी सोप्या पद्धतीने ह्या वड्या तयार होतात.
ना बेसन भाजायची गरज ना पाक करायची गरज. आता हे आपल्याला सारण जिथपर्यंत शिजवायचं आहे तिथपर्यंत छान असं फ्लफी होणार नाही आणि घट्टसर होणार नाही. सतत चालवत आपल्याला हे शिजवायचं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला तुम्ही मोठी ठेवू शकता, मध्ये स्लो करायची, मीडियम करायची, जसं तुम्हाला ॲडजस्ट होते तसं करायचं. पण हे सारण सोडून जाता कामा नये, कारण हे बुळाला लगेच लागतं. पाहू शकता छान आता हे शिजायला लागलेलं आहे. मस्त आता हे बबल्स येत आहे त्याच्यामध्ये. आता जसं जसं शिजेल तसं तसं हे घट्टसर व्हायला लागतं. सुरुवातीला अगदी पातळ दिसत होतं, आता पाहू शकता छान असे बबल्स यायला लागले, छान शिजायला लागलंय आणि घट्टसरपणासुद्धा यायला लागलेला आहे. आता हे शिजताना आपल्याला 10 ते 15 मिनिटं वेळ लागू शकतो. गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा निर्भर असतं, कमी जास्त वेळ नक्कीच होऊ शकतो. शेवटी मी तुम्हाला दाखवणारच की कशी कन्सिस्टन्सी आल्यानंतर आपण हे सेट करायला ठेवू शकतो. पाहू शकता आता इथे 5 मिनिटं झाले असतील बघा आणि हे मस्त आता इथे छान असं शिजायला लागलेलं आहे आणि घट्टसुद्धा व्हायला लागलं आहे. आपल्याला याच्यापेक्षा जास्त हे घट्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही जर गावाकडे राहत असाल ना तर तुम्हाला माहिती असेल, गावाकडे लग्नाची पंगत असो किंवा कुठला एखादा कार्यक्रम असो, तेथे बेसनाची वडी बनवली जाते पंक्तीला. तर ते हलवाई लोकं म्हणजे आचारी लोकं अशाच पद्धतीने बेसनाच्या वड्या बनवतात बघा. स्वस्तात मस्त बनतात, खूप जास्त ज्यात तूप लागलं नाही, महागडं इन्ग्रेडियंट गेलं नाही, त्यामुळे हे बनवायलासुद्धा स्वस्तात बनतात आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनते. म्हणून पंक्तीमध्ये तर हा पदार्थ फेमस आहे गावाकडे, बेसनाची वडी. आणि या वड्या तुम्ही एकदा बनवून महिना दीड महिना स्टोअर करू शकता. पाहू शकता छान आता हे कढईला असं हलकंसं सोडायला लागलेलं आहे. आता आणखी आपण थोड्या वेळासाठी याला शिजवूयात. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघून घ्या, बघू शकता छान असं फ्लफी झालं, कढईला साईडने ते सोडायला लागलंय. आता आपण ज्याच्यामध्ये बटर पेपर घालून घेतला होता त्याच्यावरती हे सारण ओतून घ्यावं. मस्तच पाहू शकता खूप मस्त आणि एवढ्या सॉफ्ट ह्या वड्या तयार होतात बघा. याला बेसनाची बर्फी म्हटल्या जाते, बेसनाची वडीसुद्धा म्हटल्या जाते. बेसनाची बर्फी बनवणं झालंय अगदी सोपं या पद्धतीने. आता याला हात न लावता हे आपण हे सेट व्हायला ठेवून देऊयात. 1.5 ते 2 तास लागतील बघा. हे छान थंडगार होऊ द्यायचं आणि नंतर ह्या वड्या काढून घ्याव्या. पाहू शकता मस्तच. पहा, वाव, मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वडी अगदी सॉफ्ट झालेली आहे, जिभेवर ठेवताच विरघळेल, जणू काही मावाचीच वडी आहे किंवा भरपूर असं तूप याच्यामध्ये घातलेलं आहे असंच वाटेल, पण याच्यामध्ये थेंबभरही तूप आपण घातलं नाही. 5 मिनिटंसुद्धा बेसन भाजलं नाही. बेसन न भाजता, तुपाचा वापर न करता आज आपण मस्त अशा सॉफ्ट मुलायम बेसनाच्या वड्या बनवलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.